सोनोपंत डबऱ्यांच्या वाड्याकडून पुढे चालत आलं की आपल्याला काही लांबलचक इमारतीचे अवशेष दिसतात. आत्ता सध्या खूप इथं रान माजलंय, पण तुम्ही उन्हाळ्यात जर इथे आलात आणि नीट लक्ष देऊन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे चाळीसारखी घरं केलेली आहेत राहायला लोकांच्या. ही आहे शिवकालीन कारकून निवास स्थानाची व्यवस्था. बेसिकली आजकाल कंपनीत कसं कामगारांसाठी कॉटेज देतात राहायला, तर सेम त्याच पद्धतीची ही सिस्टीम आहे सगळे. मग आपल्याला असा प्रश्न पडला पाहिजे की या कारकून निवासस्थानाची गरज किल्ल्यावर का पडली असावी? तर ज्या वेळेला कारकुनी पेशा करणारे लोक किल्ल्याच्या आवारातून किल्ल्यावर कामानिमित्त येते तर त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यासाठी केलेली ही व्यवस्था. ज्येष्ठ इतिहासकार आप्पा परब यांच्या मते या वास्तूमध्ये कोणत्याही स्त्रीचं वास्तव्य असेल अशा खुणा आढळत नाही. उदाहरणार्थ मागील खिडकी, स्वयंपाकगृह, जमिनीतलं जातं अशा वास्तू आपल्याला अशा खुणा आपल्याला या वास्तूत दिसत नाहीत. तर मग याचं कारण काय असेल? तर महाराजांच्या आज्ञापत्रात असं लिहिलंय की किल्ल्यावर बटकी, कलावंती आणि नाटकशाळा ठेवू नये अशी सक्त ताकीद महाराजांच्या आज्ञापत्रात दिली आहे. शिवकाळात राजगडवर कुटुंबासोबत राहायची परवानगी काही बोटावर मोजण्या इतक्या लोकांकडेच होती. ही जी कारकुनी कामानिमित्त लोक गडावर यायची, तरुण वर्ग गडावर यायचा, त्यांचा कुटुंब कबिला राजगडच्या परिसरात विस्तारलेला होता. सणासुदीला, सुखदुःखाला, पाऊस काळात ही आलटून पालटून त्याच्या घरी यायची जायची. धन्यवाद.